श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, अगदी आपण सर्व स्त्रियांना सवय असते की सकाळी उठल्याबरोबर झाडू मारायचा. पण बघा, आपल्याला ही चूक करायची नाही. सकाळी उठल्याबरोबर झाडू मारल्यावर म्हणजे आपल्यासोबत काय घडू शकते याबद्दल आपण अगदी थोडक्यात या व्हिडिओमध्ये आणि सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आता आपण सकाळी उठल्यावर झाडू मारतो म्हणजे डायरेक्ट नशिबालाच आपल्या झाडून टाकतो असंच आहे बघा. तुम्हाला पूर्ण व्हिडिओ ऐकल्यावर माझ्या या वाक्याचा म्हणजे खरं वाटेल. तुम्ही म्हणताल की बाबा असं कसं म्हणतायत, पण बघा आज आपण त्याचबद्दल जाणून घेणार आहोत. आता सकाळी उठल्याबरोबर आपल्याला झाडू मारायची सवय असते सगळ्या स्त्रियांना, पण काय होतं आपल्याला कधी कधी शास्त्र माहिती नसते. मग घरात लक्ष्मी येते की जाते, सकारात्मकता वाढते की दारिद्र्य येते, याचं जे काही समजा संपूर्ण आहे ते आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. म्हणजे अगदी सकाळी उठल्याबरोबर झाडू मारणं सकारात्मकतेचं प्रतीक आहे का चांगलं आहे का वाईट आहे आपल्यासाठी. मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा बरं, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुमच्या मग अर्धवट लक्षात येईल आणि तुम्हाला वाटेल की काहीतरीच सांगितलंय. मग आता सकाळी उठल्यावर झाडू मारणे धार्मिक आणि वास्तुशास्त्रानुसार याचं काय आहे. आता झाडू म्हणजे देवी लक्ष्मीचंच रूप आहे की नाही, आपण सर्वच लक्ष्मी म्हणतो. झाडू ही साधी गोष्ट नाही, ती लक्ष्मी देवीचं प्रतीक आहे. भारतीय धर्मशास्त्रानुसार सकाळी सूर्योदयाच्या अगोदर झाडू मारल्यास घरातील लक्ष्मी चालते, कारण सकाळी घरात शुभशक्तीचं आगमन होत असतं आणि झाडूने त्या शक्ती आपण म्हणजे थोडक्यात झाडूनच लावतो की. ब्रह्ममुहूर्तात झाडू मारणे आत्मिक आणि आर्थिक नुकसान आहे बघा. जर आपल्याला सवय असेल पहाटे झाडू घेते आणि दरवाजाबाहेर झाडते तर तिच्या हातून दररोज सौख्य, धन, सुख, समृद्धी आपण स्वतःच हाकलून लावल्यासारखे आपल्या घरातून बघा. सकाळी उठल्यावर लगेच झाडू मारणं शरीरातील प्राणशक्ती गळते. विज्ञान सांगतं झोपेतून उठल्यावर शरीरातील ऊर्जा स्थिर नसते. तुम्ही झोपेतून उठून लगेच झाडू घेतला तर ती ऊर्जा घराच्या धुळीत मिसळते. शक्तिहीनता, थकवा, मानसिक चिडचिड हे याचे दुष्परिणाम असू शकतात. आता सकाळच्या झाडूपासून घरात येणारे काही म्हणजे जी काही नकारात्मकता आपण सकाळी झाडू मारल्यावर जे काही परिणाम आहेत, मग बघा त्याचे परिणाम आपल्या घरात आर्थिक अडचण भासायला सुरुवात होते, लक्ष्मी देवीचा राग. मग आपण घरामध्ये कितीही कमावलं तरीही कुठंतरी चणचण भासतेच, सतत घरामध्ये वादविवाद, मग हे कुठंतरी नकारात्मकतेला सुरुवात आहे बघा. मग या गोष्टीच तर आपल्याला टाळायच्या आहेत. मग कुठेतरी आपल्या मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, अभ्यासाला कुठेतरी त्यांना नको वाटतंय. मग ही झाडूने काढलेली सकाळची ऊर्जाच जर चुकली तर मुलांची प्रगती थांबणारच ना, मुलांचीच का आपल्या घराचीच प्रगती थांबल. देवघरात जाण्याची आपल्याला इच्छा होत नाही. मग सकाळी झाडू मारल्यावर मानसिक शांतता देखील आपली त्या झाडूसोबतच जाते. अगदी त्याचा थेट परिणाम आपल्या देवी शक्तीवर होतो. घरात आजारपण वाढतं. शास्त्रात सांगितलं आहे सकाळी सकारात्मक ऊर्जेचा वापर पूजा, स्नान, ध्यान यात व्हावा. पण जर ही ऊर्जा झाडू मारण्यात वापरली तर शरीरात त्रास, आजार, ताप, थकवा वाढतो. आता सकाळी झाडू मारणं आपल्याला का टाळायचं? आणि बरं सकाळी झाडू नाही मारायचं तर मग काय करायचं ते देखील बघूयात आपण. सकाळी उठल्याबरोबर अगदी पहाटे झाडू न घेता आंघोळ करा. शरीर शुद्ध झाल्यावर घरात पूजा करा, ध्यानधारणा करा. त्यामुळे तुमच्यात एक सकारात्मक लहरी तयार होतील. झाडू मारण्यासाठी योग्य वेळ कोणती असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. मग सकाळी झाडू मारण्यासाठी वेळ 7:30 ते 9:30 ही वेळ योग्य आहे. त्यानंतर घरातील वातावरण जागृत होते आणि लक्ष्मीचं वास्तव्य सुरू होतं. आता झाडू कधीही उभा ठेवायचा नाही. झाडू उभा ठेवणं म्हणजे लक्ष्मीचा अपमानच आहे बघा. साक्षात लक्ष्मीचा आपल्या हातून अपमान होतो. नेहमी झाडू कधीही आडवा ठेवा आणि देवघराच्या जवळ तर अजिबातच ठेवायचा नाही. आता लक्ष्मी प्राप्तीचे 10 रहस्यमय उपाय. सकाळी उठल्यावर आपण या गोष्टी करायला पाहिजेत बघा. उठताच जमिनीवर पाय ठेवण्याआधी समुद्र वसने देवी हा मंत्र म्हणा. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा म्हणजे सातत्य कायमस्वरूपी टिकावं असं वाटतंय तर मग काय करायचं, सकाळी 7 वाजण्यापूर्वी गाईला 2 पोळ्या आणि थोडा गूळ आपल्याला खाऊ घालायचा आहे. हे उपाय अगदी स्त्रियांनी करायचे आहेत बघा. घरात आर्थिक तेज येतं. झाडूच्या टोकाला हळदीने स्वास्तिक काढा आणि आठवड्यातून एकदा संध्याकाळी संपूर्ण घर झाडा. म्हणजे आपल्याला झाडूच्या समोरच्या म्हणजे टोकाला स्वस्तिक काढायचे बा. झाडताना लक्ष्मी नकारात्मकता आणि दृष्ट काढते. रोज दाराजवळ तुळशीला एक तांदळाचा लोटा वाहा. तसेच हे उपाय घरात मानसिक शांती आणि चैतन्य आणतात. आता जे आपण उपाय पाहणार आहोत ते कुठेतरी घरात बघा नक्कीच शांतता टिकून राहते. एक वेळेची चिमूटभर मीठ झाडूच्या पुढच्या टोकात ठेवून झाडा.
गुप्तदोष, अतिप्राचीन दोष आणि नजरदोष देखील या आपण उपाय केल्यानं दूर होतात. आता घरातील वास्तूसाठी ज्या घरात सुख, समाधान आणि समृद्धी आणतात बघा, झाडू कधीही उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवायचा नाही. यानं काय होतं बघा, कारण त्या दिशा सूर्याच्या आणि सकारात्मक शक्तीच्या असतात. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने झाडू कधीच ठेवायचा नाही. झाडूवर पाय पडला, चुकून देखील पडला तर तुम्ही त्याचं दर्शन घ्या अगदी देवाप्रमाणे, कारण की झाडू म्हणजे लक्ष्मी आहे. त्यानंतर लगेच झाडूला थोडंसं गंगाजळ देखील शिंपडून ठेवावं. संध्याकाळच्या वेळी झाडू मारू नका, कारण ती वेळ आपल्या घरात माता लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते, लक्ष्मीच्या वास्तव्याची वेळ असते. झाडू कधीही बघा झाकून ठेवा, त्याला उघडं ठेवणं म्हणजे घराच्या गुप्त शुभशक्तींना उघडं ठेवणं. अशा बघा झाडूच्या संबंधित ज्या काही गोष्टी होत्या त्या आपण जाणून घेतलेल्या आहेत. आता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळतोय हा कसा ओळखायचा आपण? जर झाडू अचानक तुटला तर ती दुःखाचं आणि आर्थिक नुकसानीचं सूचक असतं. झाडू वारंवार सापडत नसेल, घरात दृष्ट किंवा नकारात्मक शक्ती असल्याची शक्यता अधिक प्रमाणात आहे बघा. जर झाडू वारंवार वाकडी होत असेल तर घरातील सदस्यावर कोणीतरी दृष्ट टाकलेली आहे. आता बघा, झाडू मारताना सतत एखादं विशेष वळण लागत असेल तर लक्ष्मीचा इशारा आहे, घरात बदल घडवा. आणि आपण या गोष्टी खरंच लक्षात घेणं गरजेचं आहे. जर झाडू घेताच तो हातातून निसटून गेला, एखादं अतिमहत्त्वपूर्ण कार्य होणार नाही, असं आपल्यासाठी एक माता लक्ष्मी संकेतच देत आहे. आता सकाळी उठल्यावर स्त्रियांनी कराव्यात अशा ह्या गोष्टी आहेत बघा. घरात कायमस्वरूपी धन, ऐश्वर आणि तुमच्या घरात सुख समाधान नांदेल. ओम महालक्ष्मी नम या मंत्राचा 108 वेळा जप करा. घराच्या मुख्य दरवाजाला गंगाजळ शिंपडा. तसेच बघा तुळशीला प्रदक्षिणा घाला, घरात सौख्य वाढेल. देवघरात धूप दीप लावा आणि घंटा वाजवा. आणि बघा दररोज न चुकता तुळशीपाशी दिवा लावा. जसं आपण देवघरात लावतो, देवपूजा करतो, तसंच आपल्या घराच्या मेन डोअरच्या उंबरठ्याच्या बाहेर देखील लावा. अशा प्रकारे जर आपण आपल्या घरामध्ये एक सकारात्मक वातावरण जर तयार केलं तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरामध्ये वास्तव्य करेल, आपल्याला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण झाडूबद्दल, झाडू कधी मारावा, झाडू कशा पद्धतीने ठेवावा, झाडू सकाळी मारला तर आपल्यासोबत काय घडतं याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.